जय हिंद. आज आहे बघा 12 एप्रिल 2025 आणि आपण बघणार आहोत बघा आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. हा 12 एप्रिलच्या 2025च्या चालू घडामोडी बघणार आहोत महत्त्वाच्या. तर पहा, पहिली महत्त्वाची तुम्हाला चालू घडामोड अशी आहे की जीचे 9वे संस्करण कुठं होणार आहे तर नवी दिल्लीमध्ये. GTSचा म्हणजेच GTSचं 1 मिनिट हा, GTSचं 9वं संस्करण नवी दिल्लीमध्ये होणार आहे. थीम काय आहे GTSची? तर थीम आहे ती संभावना. आता GTSचं पूर्ण रूप काय? Global technology summit. हां, तर ही प्रथम ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट कुठं झाली होती? तर ती झाली होती बंगळुरूला, 2016ला झाली होती पहिली. तर आताची होणार आहे नवी दिल्लीत. मग 2024ची कुठं झाली होती? तर 2024ची झाली होती नवी दिल्लीमध्येच. हां, हे पण लक्षात ठेवा. तर उद्देश काय आहे? तर नवीन टेक्नॉलॉजीवर चर्चा आणि जागतिक सहकार्य वाढवण्याचा उद्देश आहे. GTSचं पूर्ण रूप तुम्हाला मी अगोदरच बोललो, ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट. आणि आठवी बैठक जी आहे, लक्ष द्या, आठवी बैठक ती दिल्लीला. ओके, तर कार्नेगी इंडिया मार्फत ही ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट आयोजित केली जात असते. कार्नेगी इंडिया आणि Carnegie Endowment for International Peace जी आहे याच्यामार्फत भारतामध्ये कार्नेगी इंडिया ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. ओके, ह्या गोष्टी इथं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता पुढं बघा की 3D printed railway station हे स्थापन केलेलं आहे कुठं? जपानमध्ये. 6 घंट्यात अवघ्या निर्माण करण्यात आलं होतं. याच्याबद्दल अगोदरच आपण चर्चा केलेली आहे. पण शहर अरिदा नावाच्या शहरामध्ये हे 3D printed railway station जपाननं स्थापन केलेलं आहे. कंपनीचं नाव आहे 3D printed करणारी वेस्ट जपान कंपनी. आपण 3D printed railway station जपानचं जे आहे याच्यावर अगोदरच चर्चा केलेली आहे. याला किती वेळ लागला बनवायला? तर अवघ्या 6 घंट्यापेक्षा कमी कालावधीमध्ये तयार करण्यात आलेला आहे. चला ठीक आहे. पुढचं आहे तुम्हाला की जपानविषयी काही लक्षात ठेवायचं आहे की राजधानी जपानची बोललं तर ती आहे टोकियो आणि PM आहे तर याचे शेकिरो इशिबा जपानचे, चलन आहे येन. ह्या पण गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आता. तर मिझोराम जे राज्य आहे आपलं भारतातलं सेवन सिस्टरमधलं, तर या मिझोराममध्ये national tribe youth festival Birsa Munda सन्मानासाठी, लक्षात येते का? तर कोणासाठी आहे हा यूथ फेस्टिवल मिझोरामचा साजरा करण्यात आलेला? तर तो आहे बिरसा मुंडा यांना सन्मान देण्यासाठी. बिरसा मुंडा हे आदिवासींचे नेते होते. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांविरुद्ध उठाव केला होता नागपूर पठारावर आणि ते त्यांचं राज्य आहे झारखंड, झारखंड राज्याचे आहे ते. आता बिरसा मुंडा हे झारखंड राज्याचे, एवढं लक्षात ठेवा. आणि स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी उठावसुद्धा केला होता. त्यानंतर महत्त्वाचं आहे बघा तुम्हाला की ISSF पहिल्या चरणात 8 पदक भारतास, म्हणजेच ह्या ज्या स्पर्धा सुरू आहेत नेमबाजीच्या, तर इंटरनॅशनल शूटिंग त्याला स्पोर्ट्स फेडरेशन ज्याला म्हणतो आपण त्याच्यामार्फत, तर या 8 पदक भारताला याच्यामध्ये प्राप्त झाले आहेत. तर याचे 6 चरण होणार आहेत, तर त्यातल्या पहिल्या चरणामध्ये 8 पदक प्राप्त झाले भारताला. ह्या ठिकाण व्ह्युअर्स अर्जेंटिना, व्ह्युअर्स वेगळा आहे आणि अर्जेंटिना वेगळा आहे, एवढं लक्षात ठेवा. व्ह्युअर्स अर्जेंटिना ठिकाणी ह्या स्पर्धा पार पाडणं सुरू आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आपल्या भारताला वन सेकंद, वन सेकंद, वन सेकंद, चलो हा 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 लक्ष द्या. तर हे आपलं संपलेलं आहे थोडक्यात मिनिट. हां, हे पण झालेलं आहे आपलं. हां, तर व्ह्युअर्स अर्जेंटिना ठिकाणी झालेले आहेत. आता भारताला याच्यामध्ये सुवर्ण मिळालेले आहेत 4, 4 8 पदकापैकी 4 सुवर्ण आहेत. मग आता राहिले 2 रौप्य आणि 2 सिल्वर, तर ते 4 आणि हे 4 मिळून 8 अशा. तर प्रथम या स्पर्धा कुठं प्रथम क्रमांकावर, या प्रथम क्रमांकावर यामध्ये कोण आहे तर चीन आहे. चीन या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर पदक मिळवण्यामध्ये आहे. आता बाकीचे 5 चरण होणार आहेत, ते 5 चरण आपण पाहिल्याच्या नंतर डिटेल या स्पर्धेबद्दल आपण बघणार आहोत. तर डेली डेली अपडेट येत राहणार आहे, तर ते आपण बघत राहू. चला ठीक आहे, खेळाडू बघा की या स्पर्धेमध्ये सिफ्ट कौर सामरा जी आहे भारताची, हिनं गोल्ड मिळवलं. तर वुमेन्स 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये तिनं गोल्ड मिळवलं. रुद्राक्ष पाटीलनं मेन्स 10 मीटर एअर रायफलमध्ये गोल्ड मिळवलं. रुचिरा सिंहनं वुमेन्स 10 मीटर पिस्टलमध्ये मिळवलं. विजयवर सिद्धू यानं मेन्स 25 मीटर रॅपिड फर्स्ट पिस्टलमध्ये मिळवलं. तर ह्या खेळाडूंचं किमान नाव लक्षात ठेवा, कोण्या खेळाशी संबंधित आहेत रुद्राक्ष पाटील, सिफ्ट कौर सामरा, रुचिरा सिंह, विजयवर सिद्धू, तर हे आहेत नेमबाजी संदर्भात. चला ठीक आहे, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस हा साजरा करण्यात येत आहे, तो म्हणजे की 11 एप्रिलला, म्हणजे झालेला आहे साजरा तो काल, आणि हा दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. हा तर थीम काय याची? तर हेल्दी बिगिनिंग होपफुल फ्युचर. ही राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस 2023पासून साजरा करण्यात येतो दरवर्षी. तर याची theme healthy beginning hopeful future आहे. नंतर पुढं बघा, PMSKYची उपयोजना MCADWM म्हणजे प्रधानमंत्री सिंचन कृषी योजनेची उपयोजना सुरू केलेली आहे, ती म्हणजेच की MCADWM. आता या योजनेबद्दल आपण अगोदर पण चर्चा केलेली आहे, पण अजून चर्चेमध्ये आहे म्हणून जरा लक्षात घ्या की उद्देश काय या योजनेचा, तर पाण्याचा योग्य वापर करणं आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना जी आहे ही 1 जुलै 2015ला सुरू झाली आणि MCADWM ही जी योजना आहे या योजनेसाठी 1600 कोटी रुपये नुकतेच मंजूरसुद्धा करण्यात आले. 2025-26साठी ही योजना ही होणार आहे. आणि यामार्फत जे शेतात पाणी पुरवल्या जायचं होतं कालव्यानं वगैरे, तर पाणी खूप काही वेस्टेज जायचं, त्याच्यामुळं प्रेशराईज पाईपद्वारे पाणी शेतापर्यंत पोहोचायचं. पहिल्यांदा मध्यम कालवे, नंतर छोटे कालवे काढून, याबद्दल आपण अगोदरच चर्चा केलेली सुद्धा आहे. हा, तर पहा लक्ष द्या पुढं की ECMS ही योजना सुद्धा लॉन्च केलेली आहे. म्हणजेच <clears throat> याचं बजेटसुद्धा मंजूर केलेलं आहे, 22,919 कोटी रुपयाला मंजूर झाली. आता या योजना ज्या आहेत ECMS असेल किंवा तुम्हाला आत्ताच आपण चर्चा केली CADWM असेल, या योजनांबद्दल आपण सविस्तर चर्चा करणारच आहोत, पण थोडक्यात वन लाईनर सध्या लक्षात ठेवा की इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट्स मॅन्युफॅक्चरिंग स्कीम असा या इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स मॅन्युफॅक्चरिंग स्कीम असे त्याचं पूर्ण रूप आहे. ओके, चलो ठीक आहे. पूर्व आफ्रिकेतील मसाई जिराफ हे अधिक संकटग्रस्त झालेले आहेत. मग प्रश्न तुम्हाला येतो की विचारलं जातं की मसाई जिराफ हे कुठं आढळतात, तर पूर्व आफ्रिका खंडामध्ये आढळतात, तर म्हणजेच आफ्रिका खंडातील पूर्व भागामध्ये. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. आता RRB 43वरून 28वर, RRBची संख्या 43वरून 28वर आली. तर RRB म्हणजे नेमकं काय आहे, तर rural regional banks, rural regional banks म्हणजेच RRB म्हणजे क्षेत्रीय ग्रामीण बँका त्याला म्हणून ती संख्या 43वरून 28वर आलेली आहे. प्रश्न विचारला जातो, महत्त्वाचा आहे. उद्देश काय? उद्देश आहे की जे क्षेत्रीय ग्रामीण बँक आहेत यांचा संचलनामध्ये काही व्यत्यय येत होता, तर त्यामध्ये दक्षता आणून त्यामध्ये सुधारणा करणं, या संचलनामध्ये या बँकांच्या कार्यामध्ये सुधारणा आणणं हे महत्त्वाचं इथं उद्देश आहे या RRBचं.
43वरून 28 आणण्याचं कारण. आणि आता प्रत्येक राज्यात म्हणजेच एक राज्य एक क्षेत्रीय ग्रामीण बँक, म्हणजे एका राज्याला एकच क्षेत्रीय ग्रामीण बँक असणार आहे. म्हणजे 28 घटक राज्य आहेत तर 28 क्षेत्रीय ग्रामीण बँक असणार. हे लक्षात आलं का? चलो ठीक आहे. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर भेटू आपण उद्याला याच वेळी.